राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव काय म्हणतात की बा अण्णाभाऊ, तुमची जी आदर्श आंबा बाग आहे ती दाखवा. तर मित्रांनो, 2 वर्षे होऊन गेलीत आपल्या बागाला. आता मागं बघा तुम्ही, मी पुढच्या कॅमेऱ्याने दाखवता. मित्रांनो, ह्या बागेला 2च वर्ष कंप्लीट झाले बघा. आता हे तिसरं वर्ष लागले. कोणी म्हणतंय, कोणी आलं तरी लगेच म्हणतंय बागेत किंवा 5-6 वर्षाची बाग असेल तुमची. ह्या बाय, आता पूर्ण बाग दाखवतो तुम्हाला. ह्याच्यात पहिलं सोयाबीन होतं आणि ह्याच्यात आता पाळे हाणून ह्याच्यात दुसऱ्यांदा बघू सोयाबीनच पेरण्याचा विचार चालू आहे. आता काही काही जागा मोहर पण लागलाय. इकडं बघा तुम्ही, झाडं केवढ्याला झालेत, झाडं लय मोठाले झालेत, फार डोक्याच्या वर गेलेत. 8-8 9-9 फुटाचे 10-10 फुटापर्यंत झाड झालेले. आता ह्याच्यात बारीक आपली जनावर ते काय जनावर बांधलेले, ती गाय बांधलेली तिकडं. म्हणजे ह्याच्यामुळे काय होतं, मध्ये जे गवत आहे का ते पूर्ण गवत खाऊन टाकेल. बूट बी बघा तुम्ही कसलं बूट झाले आहे, फार मनगटावाने बूट झालेले आहे. आणि काही काही आपण जे बाजारातून विकत आणतो का आंबे, ते फोपशी वाढ झालेली असते आणि त्याचा असा आकार बनत नाही. आता हे जे काय आकार आहे का, हे आकार ही इथं बघा तुम्ही, हे पूर्ण आकार बनतो ह्या झाडाचा. आणि जे बाजारातून विकत आणतो ते हेंगडे आंबे असतात, नुसते असे फंजावतात, असे खाली वाकत येईन, इकडून त्याला आधार द्या, इकडून आधार द्या, असा त्याचा शेप म्हणायचं, त्याला शेप बनत नाही. ह्या बाय, आता ह्याला बघा तुम्ही किती मोहर आलाय. असं सगळ्या जाग्या मोहर धरला नाही, जसं जसं येईन तसा काय घेतलाय. आता बघा तुम्ही हे किती आकार बांधला ह्याचा मस्त. बाजारातून विकत आणलेल्या आंब्याचा असा शेप बनत नाही, आपल्याला काहीतरी विचित्र दिसतंय, कुठं फंजाळायला असते. आणि छाटणी घेतलेली नाही बरं का आपण झाडाची. आता इथं बघा तुम्ही, हे झाड आहे, ह्याला किती दाटवा दिसतंय, पण तरी मोहर आलेला आहे. मग ह्याच्या लक्षात आणायचे की लय छाटणीच्या मागं लागत बसायचं नाही, आपलं आपलं त्याच्या मनाने वाढून द्यायचं आणि त्याच्या मनाने वाढणं त्याची बरोबर त्याची वाढ बरोबर होती. निसर्गाला कसं करून घ्यायचं, काय करायचं ते सगळ्या गोष्टी त्याला माहिती असतात. त्याच्यामुळे आपण लय त्याच्या मागं लागत बसायचं नाही, लय छाटणी घेत बसायचं नाही. हे बघा तुम्ही एका एका जागेवर किती मोहर आलेला आहे. ह्या बाई 5-5 6-6 जाग्या फुटवे झालेत मोहराचे. आणि बूट बी चांगलं आहे बरं का. आणि ते बाजारातून विकत आणलेले हेंगाडे आंब्याचे एवढे बूट होत नाहीत, बारीक राहतात. त्याचे बूट जास्तीत जास्त आपल्याला एवढ्या आकाराचं होतं आहे, म्हणजे पायाच्या अंगठ्यावाने होईन जास्तीत जास्त. आणि त्यालाच मोहर येतून ते असं वाकत होई, मग हे होतंय असं इकडं होतंय आणि तिकडं होतंय आणि असं होतंय. त्याच्यामुळे आपल्याला घरच्या घरी आंबा कलम करा, तयार करा आणि त्याचं उत्पन्न घ्या. आणि बाग जास्तीत जास्त जिवंत जास्त दिवस ठेवायची असली, जास्त दिवस चालवायची असली पिढ्याने पिढ्या, तर अशी आपल्याला बाग घरच्या घरी तयार करावं लागेल. हे बघा ना बूट केवढं झालं हे.
तेव्हा हे आकार बनतंय. त्याला पायाच मजबूत नसल्यावर काय करणार आहे ती? कसला झालं न फळं आली तरी ती टिकत नाहीत. त्याच्यामुळं आपल्याला अशी बाग तयार करायची. बाग कशी वाटली मित्रांनो, ती बी कमेंटमध्ये सांगा बरं का. धन्यवाद, राम राम.